नमस्कार, संक्रांतीची तयारी चालू झाली आहे आणि संक्रांत म्हटलं की आदल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी, आणि भोगी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती मिक्स भाजी. तर आमच्याकडे सातारा भागामध्ये ह्या भोगीला विशेष बनवण्यासाठी गरमागरम शेंगसोला बनवला जातो. तर तोच पारंपरिक शेंगसोला कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हिवाळ्यामध्ये पडते थंडी, तर त्या थंडीमध्ये आपल्या शरीराला ज्या ज्या पोषक भाज्या असतील त्या सगळ्या भाज्यांचा याच्यामध्ये समावेश असतो. तर इथं मी वाल्याच्या शेंगा, वांगी, गाजर, शेंगदाणे, पावट्याच्या शे पावट्याच्या शेंगांचे दाणे, याच्यात याच्यामध्ये तुम्ही वला हरभरा ते पण टाकू शकता. पारंपरिक भाजीमध्ये ऊसाच्या कांड्या पण टाकल्या जातात. आता याला हळद मीठ हळद आणि मीठ टाकून आपण एक अर्धा कप पाण्यामध्ये ह्याला दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. शेंगसोला आपण नेहमीच बनवतो, पण भोगीला जी भाजी बनवली जाते त्याची पद्धत थोडी वेगळी असते. तर याला आपण दहा ते पंधरा मिनटं छान असं शिजवून घेऊया. याच्यामध्ये काळ्या का काळ्या कारळाचा कूट पण टाकला जातो. आपली भाजी छान अशी शिजून झाली. आता आपण एकदा चेक करून घेऊया, भाजी व्यवस्थित शिजली. तर याच्यामध्ये काळ्या कारळाचा कूट पण टाकला जातो. त्याच्यासाठी मी कारळ भाजून त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेत. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्याच्यासाठी एका वेगळ्या कढईमध्ये एक एक पळी तेल टाकून त्याच्यावर एक चमचाभर जिरं टाकून घ्यायचं आहे आणि तर लसूण आणि आलं मी ओबडधोबड असं टेचून घेतलं आहे आणि लसणाचा आणि आल्याचा थोडासा कच्चापणा जाईपर्यंत आपण एक दोन मिनटं त्याला व्यवस्थित असं परतून घेऊया. तर या भाजीमध्ये इथं मी एक मोठा चमचाभर कांदा लसूण मसाला म्हणजेच आपली चटणी टाकली. तुम्ही जे तिखट वापरत असाल ते तिखट तुम्ही तिथं वापरू शकता, पण चटणीमुळे एक वेगळीच चव येते. आता चटणी तेलामध्ये एखादा मिनटं व्यवस्थित असं भाजून घेऊया आणि जो शिजून घेतलेला शेंगसोला होता तो त्याच्यामध्ये टाकून आपण एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असा त्याला परतून घेणार आहोत. ही भाजी बनवायला अगदी सोपी असते. याच्यात कुठल्याही प्रकारचा कांद्या टोमॅटोचा उपयोग केला जात नाही आणि जो आपण कारळ्याचा कूट करून घेतला होता तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित एक दोन मिनटं आपण त्याला मिक्स करून घेऊया. आपला शेंगसोला म्हणजे मिक्स भाजी तयार आहे.
तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशा अजून रेसिपी चॅनेलवरती उपलब्ध.